आणि वाल्मिक कराडची हजारो कोटी रुपयांची संपत्ती असल्याचा आरोप भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केला होता. त्यानंतर वाल्मिक कराडच्या काही प्रॉपर्टीज समोर यायला लागल्यात. पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये वाल्मिक कराडचे कोट्यवधी रुपयांचे फ्लॅट असल्याचं आता समोर आले. पाहुयात वाल्मिक कराडच्या संपत्तीविषयीचा एनडीटीव्हीचा Special Report.
Pimpri चिंचवडमधली Casabella housing society, flat number चारशे तीन बी विंग. हा four B H K flat आहे वाल्मिक कराडची पत्नी मंजली कराडच्या नावावर. वाल्मिक कराडवर मकोका लागल्यानंतर त्याच्या प्रॉपर्टीची अनेक प्रकरणं समोर येऊ लागली आहेत.
सीआयडीच्या अटकेत असलेल्या बीड प्रकरणातील संशयित आरोपी walmik karad याची पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी मालमत्ता असल्याचं समोर येत आहे. सकाळी पिंपरी चिंचवड शहरातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये कोट्यवधी रुपयाचा फ्लॅट त्याच्या नावे असल्याचं उघडकीस आलं होतं. त्यानंतर पुन्हा पिंपरी चिंचवड शहरातील वाकड परिसरामध्ये असलेल्या मी कासाबेला या सोसायटीमध्ये walmik karad यांची पत्नी मंजली कराड यांच्या नावे अजून एक फ्लॅट असल्याचं उघडकीस आलं. मी सध्या त्याच फ्लॅटच्या बाहेर उभा आहे, ज्या ठिकाणी अ, walmik karad यांची पत्नी मंजली पाटील यांचा हा फ्लॅट आहे. हा two B H K flat आहे, ज्याची किंमत जर आपण पाहायला गेले तर एक कोटीपेक्षा अधिक असल्याचे समोर येते. अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये या फ्लॅटची मिळकतीची नोंद ही दोन हजार सोळा साली झाली होती. त्यानंतर या फ्लॅटचा जो मिळकत कर हा प्रत्येक वेळेस भरला जात होता, मात्र अ, एकाच वर्षाचा कर या मिळकतीचा थकलेला आहे. त्यामुळे या अ, मिळकतीची जप्ती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून केली जाणार नसल्याचं आता स्पष्ट झाले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कर संकलन विभागाने या ठिकाणी नोटीस सुद्धा लावली होती, मात्र ती नोटीस कोणीतरी फाडली असल्याचं समोर येते. तर संपूर्ण प्रकरण पाहता या मालमत्तांची चौकशी ईडी मार्फत केली जाणार का, हे पाहणे देखील आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
वाल्मिक कराडनं अवैध धंद्यांमधून कोट्यावधींची प्रॉपर्टी गोळा केल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला होता. पुण्यातल्या फर्ग्युसन रस्त्यावरच्या आलिशान इमारतीत त्याच्या नावावर सात फ्लॅट असल्याचा दावा धस यांनी केला होता.
या गँग्स ऑफ वासेपूरचे जिथं जिथं फ्लॅट असतील, पुण्यातल्या जनतेला मी विनम्र आवाहन करतो, हात जोडून पाया पडून विनंती करतो, कोरणी साथ करतो. तुम्ही जर म्हणले जोहार तर जोहार करतो बरं का, पण ज्यांची यांची कोणाची प्रॉपर्टी जिथं कुठं दिसेल फक्त कळवा, वालू काका येथे आला. शंभर अकाउंट सापडलेत वालू बाबाचे, शंभर.
सुरेश धस यांनी वाल्मिक कराडवर आणखी काय आरोप केलेत तेही पहा. बीड जिल्ह्यातल्या सिमरी पारगावमध्ये सुधाम नरोडे यांच्या नावावर पन्नास एकर, बार्शी तालुक्यातल्या शेंद्री गावात ज्योती जाधव यांच्या नावावर पन्नास एकर, सिमरी पारगाव गावात मनीष नरोडे यांच्या नावावर दहा ते बारा एकर, सिमरी पारगावमध्येच योगेश काकडे याच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे.
ही सर्व संपत्ती वाल्मिक कराडची असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. एकेकाळी गोपीनाथ मुंडेंच्या घरी काम करणाऱ्या वाल्मिक कराडची देशाबाहेरची संपत्ती असल्याचा दावा एस आय टीनं कोर्टात केलाय. त्यामुळे वाल्मिकनं ही कोट्यावधींची माया कशी जमवली आणि कुठे कुठे ही संपत्ती आहे याचा तपास आता एस आय टी करते. Bureau report, N D T V Marathi.